हाय नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सुरुवात आज किचनपासूनच केलेली आहे, कारण आज बरीचशी जी कामं होती ती मला करून घ्यायची होती. त्यामुळे म्हटलं बाकीचं जे जर मी शूट वगैरे करत राहिली तर मग थोडा वेळच लागतो काही करायचं म्हटलं तर तर मग आणि व्हिडिओ पण खूप मोठा होऊन जाईल म्हटलं, त्याच्यामुळे मी बाकीचं काही शूट वगैरे केलं नाही. तर मग म्हटलं चला आज किचनपासूनच सुरुवात करूया. तर सकाळचा टिफिन होता, तर त्यासाठी आज भाजी वगैरे सगळ्या संपलेल्या होत्या. म्हटलं चला आता घरातलंच काहीतरी बनवूया. तर त्यासाठी मग मी सुरुवातीला कांदा वगैरे कट करून घेतलेला होता. जिरे मोहरीची फोडणी देऊन झाल्यानंतर लसूण घातलेला आणि कांदा व्यवस्थित छान तेलामध्ये जो आहे तो परतवून घेतलेला होता. धना पावडर, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला घातलेला आहे. व्यवस्थित छान सगळे मसाले जे आहेत ते कांद्यामध्ये परतवून घेतलेले आहेत आणि चांगलं छान असं परतवून झाल्यानंतर मग याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. तर मग आज मला बनवायची होती सांडग्यांची भाजी, म्हणजेच वड्या. आम्ही वड्या म्हणतो त्यांना, पण बाकीच्या भागांमध्ये सांडगे म्हणतात डाळीच्या. तर ते बनवायचं होतं, कारण भाज्या वगैरे नसल्या तर मग घरातलं काही ना काही आपण जे आहे ते बनवत असतो. तर त्यासाठी म्हटलं चला आज वड्या ज्या आहेत त्या बनवूया. तर मस्त छान पाण्याला उकळी वगैरे आल्यानंतर मग त्याच्यामध्ये त्या वड्या ज्या होत्या त्या मी टाकलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आमच्या इकडे वड्यांची भाजी जी आहे ती बनवली जाते, पण थोडी पातळ असते. तर आज मी घट्ट बनवणार आहे, कारण टिफिनला द्यायची आहे आणि वेदू आणि सिद्धीन त्यांना जरा घट्टच आवडते. पातळ वड्यांची भाजी त्या खात नाही, तर अशी सुकी जर केली तर मग आवडते त्यांना. तर मग मी नेहमी ज्या वेळेस करेल त्यावेळेस अशी घट्टच अशी करत असते. तर असं काही भागांमध्ये वड्या ज्या आहेत त्या सुरुवातीला तेलामध्ये फ्राय वगैरे करून घेतात आणि मग त्या भाजीमध्ये घालतात, पण आमच्या इकडे अशीच पद्धत आहे करायची. तर डबा वगैरे देऊन झालेला होता सकाळचं आणि मग जे उरलेलं होतं म्हटलं चला आता काढून वगैरे घेऊया सगळं. आणि मग चहा ठेवलेला होता मी माझ्यासाठी, बाकीच्यांना देऊन वगैरे झालेला होता. तर चहा घेतल्यानंतरच मग मी बाकीचे जे कामं आहेत त्या कामांना सुरुवात आहे ती करत असते, कारण चहा घेतला म्हणजे जरा उत्साह येतो कामांचा. आणि नॉर्मली मला तरी असं वाटतं की सगळ्यांची जी सुरुवात आहे कामांची ती चहापासूनच होते. तर असो चहा वगैरे मस्त छान घेतला होता आणि बाल्कनीमध्ये आलेली होती. तर झाडं आणलेली होती, तुम्हाला दाखवलेलीच होती. रोज फुलं येत आहेत त्यांना एक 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 एक. हे जी गुलाबाची फांदी आहे ना ती तुटलेली होती, पण तरीही ती कळी तुटलेल्या फांदीवरच लागलेली होती, तर पण तरीही ती उमललेली आहे आणि बऱ्यापैकी म्हणजे फुल छान झालेलं होतं. तर असो चहा वगैरे घेतला गेला. त्यानंतर मग जी बरीचशी कामं तुम्हाला सांगितलेली होती ते म्हणजे मला आज सर्वात महत्त्वाचं काम होतं करायचं, ते म्हणजे मंदिर स्वच्छ करायचं होतं. संपूर्ण देव जे होते ते उजळवून घ्यायचे होते, कारण सात आठ दिवस देवपूजा वगैरे झालेली नसली की मग आपलं देवघर कसं होऊन जातं तुम्हाला माहीतच आहे. रोजच्या रोज व्यवस्थित असं स्वच्छ जर राहिलं तर मग चांगलं दिसतं. पण म्हटलं चला आज जे आहे ते मंदिर संपूर्ण जे आहे ते व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं आहे. सगळे देव जे आहेत ते काढून घेतलेले होते आणि संपूर्ण मंदिर जे आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं होतं. तर रोजची जर देवपूजा आपण ज्या वेळेस करतो तर इतका वेळ नाही लागत, कारण देव वगैरे धुणं वगैरे असलं तर नुसतं नॉर्मली जास्त वेळ नाही, आपलं पंधरा ते वीस मिनटात सगळं होऊन जातं. पण ज्या वेळेला आपण मंदिराची अशा प्रकारे डीप क्लिनिंग म्हणा किंवा संपूर्ण देव उजळवून घेणे म्हणा, तर त्यावेळेला आपल्याला मात्र एक ते दीड तास आपला कुठेच निघून जातो, कारण या गोष्टींना टाईम लागतो देवघर सगळं संपूर्ण स्वच्छ करायचं म्हटलं तर. तसं तर आपण अमावस्या, पौर्णिमा किंवा गुरुवार, मंगळवार असे वार असले की मग त्यावेळेसच मी देवघर जे आहे ते स्वच्छ करत असते. पण यावेळेस अमावस्येच्या दिवशी देवघर वगैरे काही स्वच्छ केले गेले नव्हतं. म्हटलं आज जे आहे ते संपूर्ण देव मस्त असे छान उजळवून घेऊया. तर सगळे देव जे होते ते मी तर उजळवून घेतलेले होते आणि बाकीचं जे आहे देवांचं सामान वगैरे ते पण सगळं स्वच्छ करून घेतलेलं होतं. आणि मंदिरातलं कापड वगैरे जे आहे ते पण आज बदलवून घ्यायचं होतं. तर मंदिरातलं कापड पाच सहा दिवसातून किंवा आठ दहा दिवसातून एकदा मी बदलवून घेत असते. तर जास्त करून मंदिरामध्ये जास्त देव पण ठेवू नये, कमीत कमीच देव पाहिजे मंदिरामध्ये असं सांगितलेलं आहे. पण बऱ्याच वेळा काय होतं, आपण कुठं पण देवस्थानावर गेलो ना तर देव वगैरे घेऊन येतो, पण तसं न करता आपण शक्यतो टाळायलाच पाहिजे की जेवढे आहेत ना तेवढेच देव, म्हणजे आपल्याला रोजची पूजेमध्ये जे आधीपासून सांगितलेले आहेत तेवढेच देव ठेवायचे. कारण इतके देव घेऊन पण त्यांची सेवा जी आहे ती आपल्याकडून झाली पाहिजे आणि नुसतेच आपण त्यांना आणून ठेवलं आणि त्यांची सेवा वगैरे जर आपल्याने नाही झाली तर मग मंदिरात नुसते देव ठेवून पण त्याचा काही अर्थ वगैरे नाही राहत. त्याच्यामुळे मंदिरात पण मोजकेच देव असावे. तर काही ठिकाणी टाक वगैरे असतात, तसे देव पण कोणी कोणी करून घेतं आणि काही ठिकाणी मूर्त्या असतात. तर असं कलश वगैरे तर हा मी मंगळवारी आणि गुरुवारीच भरून घेते आणि पौर्णिमेच्या दिवशी पण म्हटलं चला आज संपूर्ण मंदिर जे आहे ते आवरून घेतलेलं आहे. तर कलश पण मग पुन्हा पाणी वगैरे झाडांना घालून मग परत भरून घेतलेला होता आणि पूजा वगैरे करून घेतलेली होती. तर सुरुवातीला दिवा जो आहे तो लावून घेतलेला होता मंदिरामध्ये आणि मग कळस ठेवलेला आहे. ज्या उर्तनी आहेत ना मंदिरामध्ये त्या मी देवघर वगैरे जेव्हा आवरून घेते ना त्यावेळेस त्यांना खाली नाही करत, फक्त तशाच ठेवते आणि लिक्विड जे आहे ना माझ्याकडे देवांचं त्याच्याने फक्त पुसून घेत असते तशाच्या तशा. फक्त पौर्णिमेच्याच दिवशी मी ह्या ज्या उर्तनी आहेत ना त्या खाली वगैरे करून घेते आणि त्याच्यातलं धान्य जे आहे ते काढून मग त्याच्यात परत दुसरं धान्य भरून घेत असते. तर त्यांना पण एका साईडलाच ठेवावं लागतं, कारण हात वगैरे लागला ना लगेच कंडून जातात आणि त्याच्यातलं धान्य वगैरे सगळं मंदिरात जर सांडलं गेलं तर मग ते आपल्याला आवरण्यासाठी खूप जड जातं.
आणि परत मग पुन्हा सगळं साफ वगैरे करावं लागतं. त्याच्यामुळे एका साईडलाच ठेवलेलं बरं असतं आणि काळजी घ्यावी लागते तेवढी की त्यांना हात वगैरे लागणार नाही असं, कारण उंच आहेत त्या जरा. आता नवीन पद्धतीच्या म्हणजे तुम्हाला जर घ्यायच्या असतील ना तर म्हणून सांगते, जरा अशा गोल टाईपमध्ये येतात ना त्या छान असतात, व्यवस्थित बसतात त्या, तर त्याच्यामुळे त्या घ्यायच्या. कारण मागे एका ताईची कमेंट होती की उर्तनी छान आहेत, कुठून घेतलेले आहेत असं, तर मी सांगते पंढरपूरवरून मी आणलेले आहेत. आणि आता कसं आता आषाढीची वारी वगैरे आहे आणि पंढरपूरला बऱ्याच जणी गेलेले असतात, तर ज्यांना घ्यायच्या असेल त्याच्यामुळे सांगते की जर घ्यायच्या असतील तर पंढरपूरला खूप छान उर्तनी भेटतात, तर तिथून मग ह्या उर्तनी तुम्ही घेऊ शकतात. पण ज्या मी ज्या साईजची सांगितली ना तुम्हाला तशा घ्या की त्या पडत नाही, त्याच्यातलं धान्य सांडलं जात नाही मग म्हणून. तर असो, आता देवांची पूजा वगैरे सगळं झालेलं होतं मांडून, आता गंध वगैरे लावते. तर गंध तुम्हाला अशासाठी दाखवला मी, ओलं चंदन आणलेलं होतं, त्याच्यामध्ये एका डबीमध्ये थोडं काढून घेते आणि त्याच्यात गुलाबजल जे आहे ते टाकून घेत असते. आणि मग ते जे चंदन आहे त्याच्यात मग परत काही मिक्स करायचं काम पडत नाही. तसंच मग थोडं गुलाबजल टाकलेलं असलं ना तर थोडं ओलसर असतं ते. तसंच देवांना रोज जे आहे चंदन ते लावत असते. देवांना देवांना चंदन लावते आणि देवी ज्या आहेत त्यांना हळदी कुंकू लावून पूजा वगैरे करते. तर लाईट जी आहे ती येत जात होती सारखी, त्याच्यामुळे मग मंदिरात तुम्हाला कमी जास्त लाईटचा हे जे आहे प्रकाश तो दिसत आहे. इन्व्हर्टर आहे पण मंदिरातला जो लाईट आहे ना त्याला इन्व्हर्टर जॉईन केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मग लाईट जर गेली तर मग मंदिरातला लाईट बंद होऊन जातो. तर असो, आता सगळी पूजा झाल्यानंतर मग रांगोळी काढून घेते मंदिराजवळ छान. पौर्णिमेच्या दिवशी काय झालं, आपण कधी कधी करायला एक जातो आणि होतं एक, तर त्यावेळेस आहे ना कामांची जरा धावपळच होती. तर त्या दिवशी कारण उपवास वगैरे असला की आपल्याला थोडी जास्तीची कामं असतात, तर मी रांगोळी वगैरे काढत होती आणि काढून वगैरे झाल्यानंतर घरात यायला लागली आणि मग रांगोळीचा जो डब्बा आहे तो सगळा उलटा झाला आणि संपूर्ण कलर वगैरे सगळे मिक्स झाले. तर सगळे कलर संपलेले आहेत, आता बघू केव्हा आणले जातात. त्यामुळे आता रांगोळीवरती हळदी कुंकू वगैरेच वाहत आहे आणि बाहेर अजून कुठे रांगोळी वगैरे दिसत नाही, कारण पावसामुळे बाहेर नसतातच. आता पूजेच्या दुकानात एखाद्या वेळेस गेली तर त्यावेळेस जे आहे ते रांगोळ्या वगैरे घेऊन येईल. तर सध्या व्हाईट रांगोळी जी एक्स्ट्रा दुसऱ्या डब्यात भरून ठेवलेली होती त्याच्यानेच आता काम वगैरे जे आहे ते चालवावं लागेल. तर असो, आजची पूजा बघा मस्त छान अशी झालेली होती. ज्यावेळेस खरंच अशी पूजा होते ना त्यावेळेस मनाला इतकं प्रसन्न वाटतं ना, मला तरी इतकं छान वाटतं, घरामध्ये वातावरणसुद्धा चेंज होतं ज्यावेळेस आपण अशी मनापासून व्यवस्थित अशी पूजा केलेली असते. तर तर आजची पूजा अशी झालेली होती. त्यानंतर माझ्याकडे ना कमलगठ्ठ्याची माळ होती, ती तशीच पडून होती. तर कमलगठ्ठ्याची माळ जर असली ना आपल्याकडे तर त्याला थोडंसं ना तूप लावून ठेवायचं, गाईचं तूप लावायचं आणि मग त्याच्यामुळे ना ते जे कमलगठ्ठे आहेत ना ते खराब नाही होत आणि जास्त दिवस जे आहेत ते छान राहतात आणि शायनिंग पण येते माळेला. नाही तर अशीच जर ठेवली ना तर बुरशी लागण्याची शक्यता असते. म्हणून तुम्हाला सांगितलं की मी कमलगट्ट्याच्या माळेला जे आहे ते तूप वगैरे जे होतं गाईचं ते लावून घेतलेलं होतं. तर असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.